शासनाची जलजीवन मिशन योजना बोरविहीर गावासाठी मंजूर, मात्र योजना प्रत्यक्षात अस्तित्वात न आल्याने गाव पाण्यासाठी आजही वंचित. धुळे तालुक्यातील बोरविहीर या गावासाठी शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची व्यवस्था करण्यात येणार होती. मात्र प्रत्यक्षात ही योजना अपूर्ण राहिल्याने तब्बल 2 कोटी रुपये पाण्यात गेले असून आजही गावकऱ्यांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. धुळे तालुक्यातील बोरविहीर हे गाव अवघ्या 5000 लोकसंख्येचं गाव असून गावात आजही विविध समस्या कायम आहेत. गावात रस्त्याची स्वच्छतेची समस्या आजही कायम असून दुसरीकडे मात्र गावकऱ्यांना पाण्यासाठी वनवन भटकंती आजही करावी लागत आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर देखील गावकऱ्यांचा पाण्याचा संघर्ष आजही संपलेला नाही. विशेष म्हणजे गावासाठी शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची व्यवस्था करण्यात येणार होती. त्यासाठी तब्बल 2 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आला होता. मात्र कागदोपत्री मंजूर असलेली योजना प्रत्यक्षात आजही अस्तित्वात आलेली नाही. 2022 साली मंजूर झालेली योजना 2023 साली पूर्ण करणे गरजेचे असताना 2025 साल सुरू होऊन देखील अद्यापही योजना पूर्ण झालेली नाही. त्यामुळे गावकऱ्यांना गावातील विहीर आणि टँकरच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था करावी लागत आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गावातील 662 घरांना नळ कनेक्शन देण्यात आल्याचं कागदोपत्री सांगण्यात आले आहे. मात्र प्रत्यक्षात नळ कनेक्शन गावकऱ्यांच्या दारापर्यंत पोहोचलेले नसून शासनाने पाण्याची व्यवस्था करावी एवढीच अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
गावमा पाणी नाही, 3-3 महिना पाणी येत नाही, भर उन्हाळामा पाणी नाही. बाया येरीसवर जाती, टँकरवर जाती. आमनाकडे तर रस्ता बी नाही, रस्ताच नाही. तिथं गाड्या आले नाही का टँकर आले नाही तर कथायला ना पाणी.
बोरविहीर गावात गेल्या 25 वर्षापासून पाण्याची कायमची समस्या आहे. शासन निधी भरपूर देतं, पण त्याची इम्प्लिमेंटेशन बरोबर होत नाही, त्यामुळे पाणी मिळत नाही नागरिकांना. त्यामुळे आम्ही टँकरची व्यवस्था करतो किंवा स्वतः गरीब बाबा असतात ते बिचारे डोक्यावरून, हांड्यावरून, शेतातून आणतात ते पाणी.
जलजीवन मिशन योजना.
हा, 2023 पासून जलजीवनचे मंजूर झालेलं आहे, पण ते काम अजून पूर्ण झालेलं नाही. अजून पाईपलाईनच खोदाखोदीच चालू आहे आणि पाईपलाईन जोडणंच चाललंय. कागदोपत्री डन दाखवताय ते असं म्हणतात, पण ते आपल्याला काही माहिती नाही.
काय तुमची आता मागणी आहे या सर्व प्रकरणात?
मागणी आम्हाला काय, पाणी मिळावं, लाईट मिळावा, रस्ते आम्हाला सुबक मिळावे, गावात स्वच्छता असावी, याच्याशिवाय काय आहे.
गाव बोरवीर. बोरवीत मागासवर्गीय आहे, ते मागासवर्गीयच राहिलं आहे, त्याची काहीच प्रगती नाही.
ती म्हणजे जलजीवन योजना, जलजीवन मिशन योजना. सर, या योजनेचं झालेलं असं आहे की यांनी डायरेक्ट कागदोपत्री सरळ सरळ ऑनलाईन डेटावर यांनी 55 लिटर प्रत्येक व्यक्तीला रोज पाणी मिळतं असा डेटा दाखवलेला आहे. प्रत्यक्षात तिथं 3-3 4-4 महिने पाणी येत नाही सर. 2 कोटीचा निधी होता सर, पण अजूनपर्यंत कोणतेही शासन किंवा प्रशासन किंवा जनप्रतिनिधी यांचं आमच्यावर लक्ष नाही अजूनपर्यंत.